अशी घटसर मलईदार बासुंदी कशी बनवायची ते पाहूया आपण. चला तर लागूया कामाला. नमस्कार मैत्रिणी, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण बासुंदी झटपट कशी करायची ते. इथं मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये एक वाटी मलईचं दूध घालूया. त्याला चांगली उकळी फुटू देऊ. इथं मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे, फुल क्रीमी आहे. आता आपण दूध उकळूस तर थोडंसं थोडं इथे आपण इथे एकीकडे दूध आपण जे आपण ग पहिल्यांदा गरम करायला ठेवलं होतं उकळ उकळी यायला, ते आपण साईडला ठेवलं आहे. आता आपण कढई घेतली आहे, ते गरम केलेलं दूध उकळी आलेलं आपण कमी गॅसवर ठेवायचं आहे आणि ज्या वाटीने आपण पहिलं दूध घेतलं त्याच वाटीमध्ये आपण हे थोडंसं दूध घेणार आहोत आणि ते दूध कमी गॅसवर गरम व्हायला तसंच राहू देणार आहे. आता आपण इथे कढईमध्ये दूध टाकणार आहोत. इथं मी मिल्क पावडर घेतले पाऊण वाटी.
मस्त असा आपला खवा तयार झाला आहे. गॅस बंद करूया. आता आपण हे खवा ह्या वाटीमध्ये काढून घेऊया. आता आपण साखरेची हे करू, आपण कॅरमल करून घेऊ साखरेचं. साखरेला असंच ठेवायचं आपल्याला, असं आपल्याला हलवून घ्यायचे आहे साखर. जास्त काळपट असा कलर येऊ द्यायचा नाही, पिवळसर असा कलर येऊ द्यायचा आपल्याला. गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरच याला हलवायचं आहे आपल्याला. आता साखर वितळत आहे. अशीच प्रोसेस आपल्याला करायची आहे. कढई खूप गरम झाली ना तर साखर खूप लवकर वितळते, जास्त वेळ ठेवलं तर करपट वास येईल. आता आपण त्या दुधामध्ये आपण टाकून देऊया. ही प्रोसेस आपल्याला झटपट करायची आहे. असंच आपल्याला ढवळत राहायचं आहे.
यामध्ये आपण जे खवा तयार केला होता ते याच्यात टाकूया, म्हणजे याला जास्त दाटसरपणा येईल आणि आपली बासुंदी खायला अतिशय रुचकर अशी चविष्ट लागेल. तुमच्याकडे काही ड्रायफ्रूट्स असतील तर तुम्ही टाकू शकता. इथे आपण काही चारोळी आणि इथे मी केसर घेतले. हे बघा, ही आपली बासुंदी तयार आहे. याच्यात ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता, इलायची पावडर टाकू शकता. बघ कसं घट्टसर दिसते आता, मस्त टेक्चर आले याला. आता बंद करू आपण. मी तुम्हाला दाखवते आता. आपण यावर केसर टाकू थोडं थोडं. हे बघा, आपली बासुंदी अशी दाटसर मस्त अशी झाली आहे. हे बघा, त्याचं टेक्चर मस्त आले असं. तर तुम्हाला बासुंदीची रेसिपी कशी वाटली, काय वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.